रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्ते नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं? आकाश जाधव. तुम्ही कुठले आहात? कुठलं? महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचं आहे. बरं, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे? कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम. यमुनोत्री धामच्या इथे आहे जानकी चट्टी. जानकी चट्टी. आणि मग तिथं आता काय परिस्थिती आहे सध्या? म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का? अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना? सेफ जागेला आहेत ना? अच्छा, ओके. मग ते आता ठीक आहे. आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची, स्थानिक पोलीस आहेत नाही तिकडच्या, आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण. हा, बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करतो. ओके. हॅलो.
जी जी सर.
नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता
यमुनोत्री धाम.
यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत 20-25 लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं.
जानकी चट्टी. चालेल सर, चालेल.
तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी संपर्क करतो सर. तिथले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत प्रशांत म्हणून, त्यांच्याशी मी बोलतो आणि मग ते लाईन तिथं काढतो बाहेर तिथं.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहे ते इकडचे.
तुम्हाला सांगतो मी. हा हा हा, मी करतो, संपर्क करतो सर.
हा,
मी तुम्हाला अपडेट करतो मी.
ओके, thank you, धन्यवाद.
ठीक ठीक. जी सर.
नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता
यमुनोत्री धाम.
यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत 20-25 लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं.
जानकी चट्टी. चालेल सर, चालेल.
तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी संपर्क करतो सर. तिथले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत प्रशांत म्हणून, त्यांच्याशी मी बोलतो आणि मग ते लाईन त्यांचं काढतो बाहेर तिथून.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहे ते इकडचे.
तुम्हाला सांगतो मी.
हा.
हो, मी करतो, संपर्क करतो सर. मी तुम्हाला अपडेट करतो.
ओके, thank you, धन्यवाद.
ठीक ठीक.